सर्वांना जय भीम. अगदी 2-4 दिवसापूर्वी एक इंस्टाग्रामवर रील्स बघितली होती बाबासाहेबांच्या गाण्याची. चारच ओळी होत्या आणि ते ऐकून असं वाटलं की याच्या पुढे सुद्धा काहीतरी असलं पाहिजे. शोधलं पण सापडलं नाही आणि मग मला वाटलं की मीच लिहिलं पाहिजे, म्हणून ते छोटंसं गीत लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. ऐकून बोल मानून घ्यावं अशी विनंती आहे.
कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा सुद्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा सुद्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा सुद्या रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, जाती जातीत वाटू नका रे. मुले गमविले त्या भीमाने, तुमच्या आमच्या उद्धारासाठी. मुले गमविले त्या भीमाने, तुमच्या आमच्या उद्धारासाठी. चळवळीस आता भीमाच्या, चळवळीस आता भीमाच्या, बेईमानी करू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. पाण्यासाठी ही संघर्ष होता, मान सन्मान नशिबी नव्हता. पाण्यासाठी संघर्ष होता, मान सन्मान नशिबी नव्हता. आज जगतोय आम्ही सन्मानाने, आज जगतोय आम्ही सन्मानाने. पुण्याई भीमाची ध्यानी असू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा सुद्या रे. संविधान दिले भारताला, जाती जातीत वाटू नका रे. जाती जातीत वाटू नका रे.
जय भीम.